गांजाच्या विक्री करणाऱ्या दोघांना अटक, दीड लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. नागपूरमध्ये सामाजिक सुरक्षा विभागानं गांजाची विक्री करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून जवळपास दीड लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अटक करण्यात आलेले आरोपी नूर मोहम्मद गफूर कुरेशी आणि अभिषेक दहिया अशी ओळख ओळखले गेले, तर फरार आरोपी इर्शाद पिरखानचा शोध सुरू आहे. रात्रीच्या सुमारास सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकानं पाचपावली हद्दीत पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या माहितीच्या आधारावर भीमरत्न नगर, मोतीबाग झोपडपट्टी परिसरात दोन व्यक्ती गांजाची विक्री करत होते. त्यानंतर संबंधित ठिकाणी छापा टाकला आणि तिथं जवळपास दहा किलो गांजा जप्त केला. आरोपींच्या ताब्यातून गांजा, मोबाईल फोन आणि रोख रकमेसह एकूण दीड लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर फरार आरोपी इर्शाद पीरखानचा शोध सुरू असून लवकरच त्याला अटक केली जाईल असं पोलिसांनी सांगितलं.
अ, पोलीस आयुक्त नागपूर शहर आणि additional C P sir, D C P sir आणि सी पी सर यांनी अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याबाबत अ, सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आमच्या सामाजिक सुरक्षा विभागाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पाचपावली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भीमनगर, अ, भीमरत्ननगर, डोबी मोतीबाग या झोपडपट्टीमध्ये दोन इसम अ, छुप्या पद्धतीनं गांजा विक्री करत आहेत. तर आम्ही सर्व स्टाफच्या मदतीनं जाऊन तिथं रेड कारवाई केली असता आम्हाला नऊ किलो एकशे सदोतीस ग्रॅम गांजा मिळाला. त्याची किंमत एक लाख सदोतीस हजार रुपये आहे. आणि जे दोघंजण आम्ही ताब्यात घेतले त्यांचं नाव आहे नूर मोहम्मद कुरेशी आणि अभिषेक दहिया. या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर कारवाई करून पुढील कारवाईसाठी पाचपावली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये इर्शाद उर्फ इच्छू खान हा फरार आहे, तर त्याचा पण शोध आम्ही घेत आहोत. ते पोलीस स्टेशन पाचपावली हे करत आहे. यामध्ये आमची सामाजिक अ, सुरक्षा विभागाची संपूर्ण टीम होती. अ, पोलीस निरीक्षक सुरे शिरे साहेब आणि इतर कुणाल, अश्विन, समीर, शेषराव, किशोर, लक्ष्मण, प्रकाश हे सर्वजण होते आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झालेली आहे. नऊ किलो एकशे सदोतीस ग्रॅम गांजा साधारणतः एक लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा जप्त केलेला आहे.